या विषयाच्या अनुषंगाने जो एक अभ्यासग्रंथ आपल्याला अभ्यासक्रमाला आहे तो म्हणजे प्राचीन मराठी गद्य साहित्यातील लीळाचरित्र हा ग्रंथ होय. या ग्रंथाच्या अनुषंगाने आपण श्री चक्रधरांचं चरित्र आपण अभ्यासतो आहेत. डॉक्टर शंगो तुळपुळे यांनी संपादित केलेला हा जो ग्रंथ आहे, या ग्रंथाच्या अनुषंगाने आपण माईमभटाने संकलित केलेल्या ज्या काही श्री चक्रधरांच्या एकांकातील ज्या आठवणी आहेत त्या आठवणींचा आपण मागोवा या ठिकाणी घेतो आहे. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, आपण यापूर्वी चौतीस लिहांचा आपण या ठिकाणी मागोवा घेतलेला आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पुढील पुन्हा पाच लिहांचा आपण मागोवा घेणार आहोत. तेव्हा आजच्या या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक मी डॉक्टर Pravin Gharpure स्वागत करतो आणि आपण लीळाचरित्र एकांकाच्या अनुषंगाने एकांकातील जे काही चक्रधरांचं चरित्र असेल ते चरित्र माईमभटांनी कसं रेखांकित केलं आणि त्यामध्ये कुठला विषय आणि कुठल्या अनुषंगाने कुठल्या आठवणी सांगितलेल्या आहेत त्याचा आपण या ठिकाणी सिंहावलोकन करतो आहे. तेव्हा आपण पुढील भागाकडे आपण आता वळूया. त्यानंतरची जी काही आपण मागच्या तासाला भांडारेकारा देहावसान गोपाळंतू खेळू तथा गोपाळ चुंडी लपवणे, गोवारी चोर निवृत्ती शिरारिया नेत्रपतन कळावी बिरवणी विकार ज्ञान, शिरारिया नेत्रपतन इथपर्यंतचा भाग आपण मागच्या तासाला आपण बघितलेला होता. आणि आता आपण कळावी बिरवणी विकार ज्ञान या ही जी एक लिया, हा जो एक प्रसंग माईमभटाने या ठिकाणी रेखांकित केलेला आहे तो आपण आपण बघणार आहोत. आणि त्यातून पुन्हा आपण चक्रधरांच्या जीवनामध्ये कुठला एक घटना प्रसंग आपण आलेला आहे तर त्याचासुद्धा आपण मागोवा घेणार आहोत. कळावी बिरवणी विकार ज्ञान. नाथोबा घोगरगावा भिक्षा जात भिक्षे जाती. काय झालेलं आहे, नाथोबा घोगर गावाला भिक्षेसाठी गेलेत आणि जात असताना मात्र तव उशीरू लागला. भिक्षा घेऊन येताना मात्र त्यांना बराच वेळ लागला. त्यावेळेला मग गोसावी पुसले आणि मग चक्रधरांनी त्यांना विचारलं. काय विचारलं, मंडईका उशीरू का लाविलात, तुम्ही अशा प्रकारचा उशीर का बरं लावलेला आहे, इतका बार का बरं तुम्ही उशीर येण्यासाठी लावलेला आहेत. त्यावेळेला मात्र त्यांनी तिथे घडलेला जो प्रसंग आहे तो नाथोबांनी चक्रधरांना सांगितला. तेही म्हणतले, काय म्हणाले, जी जी एकी पुसे देव हो तुम्हासी देवी का न करा. मला त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथल्या काही स्त्रिया मात्र मला विचारत होत्या की काय, जी जी एकी पुसे देव हो तुम्हासी देवी का न करा, देवी विना गमे कैसे, तुम्ही लग्न का करत नाहीत आणि लग्नाशिवाय तुम्हाला कसं काय करमतं, अशा प्रकारचं मात्र देवी विना म्हणजे तुम्हाला तुमच्या पत्नी, तुम्ही पत्नी का करत नाहीत आणि पत्नीविना तुम्हाला कसं काय करमतं, असा प्रकारचा प्रश्न जे आहे ते प्रश्न मात्र तिथल्या स्त्रिया मला करत होत्या. सर्वज्ञ म्हणतले, पोरा तयाचा घरा का जाशी, अशा स्त्रिया ज्या काही विकाराने ग्रस्त आहेत आणि इतकंच नव्हे तर अशा प्रकारचं म्हणणाऱ्या ज्या स्त्रिया आहेत त्यांच्या घरी तू का म्हणून जातोस, जे जी पाठी तुला ऐसा भातू खाली. आणि मग मात्र काय असं म्हणायच्या, परंतु मात्र त्या मला भरपूर अशा प्रकारच्या भिक्षा पण द्यायच्या.
पाठीमागे मात्र भरपूर असा भात मला भिक्षा म्हणून द्यायच्यात. सर्वज्ञ म्हणतले त्या गावा न वचावे. आणि मग मात्र काय, असं जिथे वातावरण आहेत अशा पद्धतीचं मात्र जे काही त्या ठिकाणी जिथे विकार उत्पन्न झालेले आहेत अशा गावामध्ये तू जाऊ नकोस आणि म्हणून त्या गावा न वचावे. मग कळावी बिरवणीची गोष्ट सांगितली आणि मग मात्र त्यांनी एक कळावी बिरवणीची गोष्ट त्यांना सांगितली. गावी एकी पाणीपात्राशी बीजे केलेत. आणि मग मात्र एका गावामध्ये मी जेव्हा भिक्षा मागण्यासाठी गेलेलो होतो, एक बाई गोसाव्याची देखुनी म्हणेत, मलाही सुद्धा असे अनुभव आलेले आहेत. कसे अनुभव, की जे तुला आज घोगरगाव या ठिकाणी गेल्यानंतर तुला जो अनुभव आला तोच अनुभव मलासुद्धा आला. त्यावेळेला त्या अनुभवाचं कथन करत असताना कळावी बिरवणी याची गोष्ट त्यांनी सांगितली आणि सांगत असताना ते म्हणतात की मी जेव्हा एका गावामध्ये भिक्षा मागण्यासाठी गेलो त्यावेळेला मात्र एक बाई गोसाव्याती देखुनी म्हणाली, काय म्हणाली, बटकी ते पुसे ग देवासी काही देवी असेत. एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला म्हणू लागलीत, काय म्हणू लागलीत की विचार बरं ग, देवाला काही देवी असे, म्हणजेच त्या गोसाव्यांचं लग्न झालं आहे का, त्यांना पत्नी आहे का, असं मात्र विचार सर्वज्ञ म्हणतले. प्राणियासी याती देखुनी विकारू भोगू आवडे. आणि मग काय सर्वज्ञ म्हणतात की जेव्हा जेव्हा मला असं बघितल्यानंतर मात्र प्राणी जे आहेत त्यांच्या मनामध्ये असे विकार निर्माण होतात आणि विकारांचा भोग घेणे अशा प्रकारचं त्यांना आवडतं आणि म्हणून ते असं म्हणतात. आणि म्हणून त्यावेळेला मात्र मलाही असे प्रसंग माझ्या जीवनामध्ये सुद्धा घडलेले आहेत, तेव्हा आपण त्याकडे दुर्लक्ष करायला पाहिजे, त्याकडे मात्र आपण लक्ष द्यायला नको. अशा प्रकारची शिकवण जी आहे ती शिकवण चक्रधरांनी नाथोबाला दिली आणि त्या विकारग्रस्ततेतून त्यांनी बाहेर काढलं. अशा प्रकारचं म्हणजे विकाराविषयीचं ज्ञान जे आहे की समाज जीवनामध्ये राहत असताना मात्र अनेक जे काही स्त्री पुरुष आहेत त्या स्त्री पुरुषांच्या ठिकाणी कसे विकार असतात त्या विकारांचं ज्ञानसुद्धा मात्र आपल्याला इथे कळावे बिरवणी विकार ज्ञान या लीळेच्या माध्यमातून चक्रधरांनी सांगितलेलं आपल्याला दिसतं. मग पुढे आपल्याला पुढली लीळा जी आहे चोर सांगाती सोडविणे. चोर सांगाती सोडविणे म्हणजे काय की सोबत असणाऱ्या चोराला चक्रधरांनी कशा प्रकारे सोडवलं याचा वृत्तांत जो आहे तो वृत्तांत आपल्याला या लीळेमध्ये बघायला मिळतो. सांगात धर्माउपरी गोष्ट सांगितली. एक सांगात धर्म जो होता त्या सांगात धर्माच्या संदर्भामध्ये सोबत राहण्याचा जो धर्म आहे त्यावरून ती गोष्ट सांगितली. कोणती गोष्ट सांगितली? गोसावी गावी एकी पौडाव्या बीजे केले. एका गावामध्ये गोसावी गेल्यानंतर तिथे ते झोपण्यासाठी तिथे गेले. गेल्यानंतर मात्र चिपळी ऐसी पडली असे. चिपळी म्हणजेच नेमकं अगदी मात्र काय की असा थोडा अंधार पडलेला होता. थोडा अंधार पडला असताना मात्र ती गावीची अधिकाऱ्याची घोडी चोरी काढली. त्यावेळेला काय झालं की त्या ज्या गावामध्ये गेले त्याच गावामध्ये त्याच दिवसाचा एक प्रसंग असा घडला की एका त्या गावातला जो अधिकारी होता त्या अधिकाऱ्याची मात्र घोडी चोरीला गेली.
एक चोरू खोडा घातला असे आणि म्हणून एक चोर मात्र त्यांनी संशयित चोर म्हणून त्यांनी एका चोराला पकडलेलं होतं. तराळू आपले पुरावे शोधित असते आणि तराळू म्हणजे पहारेकरी जे होते पुन्हा दुसरा कोणी चोर आहे का म्हणून त्याचा शोध घेत होते. तेही गोसावी अति देखील आणि त्यांनी मात्र त्याचा शोध घेता घेतात काय तर त्यांची भेट गोसाव्यांसोबत झाली आणि त्यांना वाटलं की दुसरा पण चोर आपल्याला सापडलेला आहे. आणि म्हणून तीही गोसावी ती देखील पैल कोणू पैल कोणू अशा प्रकारचं मात्र ते म्हणलं, अरे पलीकडे कोण आहे हे कोण आहेत म्हणूनही सावमी आलेत आणि म्हणून ते समोर आलेत. समोर आल्यानंतर पाहते तर गोसावी उगीच, गोसावी मात्र काहीही बोलत नव्हते. मग ते गोसावी ते धरून घेऊन गेलेत आणि मग मात्र त्यांना असं वाटलं की हाच तो चोर आहे आणि दुसरा चोरसुद्धा आपल्याला सापडलेला आहे म्हणून गोसाव्यांना सुद्धा चोर समजून मात्र घेऊन गेले. अधिकाऱ्या पुढे सांगितले आणि अधिकाऱ्याला सांगितलं पुन्हा एक चोर जो आहे तो आपल्याला सापडलेला आहे आणि म्हणून चोरू एकू धरिला असे तेने म्हणितले जतन करा. अधिकाऱ्याला जेव्हा सांगितलं त्याला त्यांनी सांगितलं की एक पुन्हा चोर आम्ही पकडलेला आहेत आणि अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलं की ठीक आहे सापडला तर त्याचं तुम्ही जतन करा, त्याला पकडून ठेवा. तेही चोरू खोडा घातला होता तेथं आणले आणि जिथे मात्र एक चोर अगोदरच पकडून ठेवलेला होता आणि त्याच्या हातापायामध्ये ज्या बेड्या टाकलेल्या होत्या त्या बेड्या टाकलेल्या चोराजवळ मात्र मात्र गोसाव्यांना सुद्धा चोर समजून घेऊन आले आणि आता मात्र काय गोसाव्यांच्या सुद्धा हातापायामध्ये बेड्या टाकाव्या असा विचार जो आहे तो विचार मात्र त्या अधिकारीचे जे काही पहारेकरी होते त्यांच्या मनामध्ये होता. आणि म्हणून त्यांनी काय केलं तर बघा, त्याने आणले खोडा खोडा श्रीचरणू घालविला खी आदयता हातू वरिताची ठाके. आणि मग मात्र जेव्हा त्यांना आणलं त्याला काय तर ते खोडा म्हणजे हातामध्ये बेड्या टाकत असताना मात्र ते बेडीची खी जी आहे ती खी लावत असताना मात्र काय झालं तर तिथे एक चमत्कार, एक घटना, एक प्रसंग त्या ठिकाणी घडला. तो प्रसंग असा होता की तेही चोरू खोडा घातला होता तेथा आणले खोडा श्रीचरणू घालविला खी आदयता हातू वरिताची ठाके. येरू म्हणे का खी आदयसीना. ज्यावेळेला मात्र गोसाव्यांच्या हातापायामध्ये बेड्या टाकायला सुरुवात झाली त्यावेळेला मात्र त्या बेड्यांची खी लावत असताना मात्र तिथे काय झालं तर मात्र जो खिळीवरती मात्र हातोडा अगदी मात्र वरून टाकत होता तो मात्र का आदळण्याचा प्रयत्न करत होता, खिळी आदळण्याचा प्रयत्न करत होता. त्याचा हात वरती गेला की तो वरतीच राहायचा, खाली येत नव्हता. ज्याने खी धरून ठेवलेली होती तो म्हणायचा का खी आदयसीना, अरे का बरं तू अशा प्रकारचं त्याला आदळत नाही, का बरं तू लावत नाही. तर तो म्हणायचा हा तू खालुता नाही मामा म्हणून येरू घे. आणि म्हणून का अरे माझा हात वर गेला तर खालीच येऊन राहिलेला नाही आहे, हे तर काही चमत्कारच या ठिकाणी भलतंच काही होऊन आलेलं आहे, म्हणूनही येरू घे. आणि म्हणून मात्र काय बरं बरं तू बाजूला हो, आता मी घेतो दुसरं, म्हणून दुसरा घ्यायचा. आणि घेतल्यानंतर मात्र काय तोही मात्र तसाच प्रयत्न करायचा, तयासी तैसेची होय. आणि त्याला मात्र तोच अनुभव यायचा की हात खी आदायला गेलो की वरती आपण हात केला की खाली काही हात येत नाही. ऐसे अवघ्याचे हात वरतीची ठाकती आणि असं करून मात्र सर्वांचे हात काय करत होते वरतीच राहत होते, खालू ते न येते आणि खाली आणण्याचा प्रयत्न केला तरी मात्र खाली काही येत नव्हतं.
मग तेही अधिकाऱ्यापुढे सांगितले, हा ही जी गोष्ट आहे की ही गोष्ट ते अधिकाऱ्यापुढे ते पहारेकरी सांगायला गेले. आम्ही त्या चोराला आणलं, त्याच्या पायामध्ये हातापायामध्ये बेड्या टाकायला गेलो, खीळ मात्र लावण्याचा प्रयत्न करतो, पण खीळ लावण्यासाठी मी आम्ही हात वरती केला, त्याच्यावरती ते आदळण्याचा प्रयत्न केला तर मात्र काय मोगरीचा हातू हा वरच्यावरीच राहतो. मगाचा चोरू खोडा घाल घालीत होतो तव खी आदयता मोगरीचा हातू खालतू नाही आहे, वरीचा वरी हातू असे. मोगरीचा जो हात आहे तो मात्र काही खाली येत नाहीत आणि त्याच्यामुळे मात्र काय हे काय होऊन राहिलं हे आम्हाला काही कळून आलेलं नाहीत. ही गोष्ट जी आहे ही गोष्ट त्या अधिकाऱ्यापुढे सांगायला हे पहारेकरी गेले. मग तो अधिकारी कळदिवी लावणी तेथे आला. मग अधिकाऱ्याला वाटलं असं काय झालं, असा कोण तो माणूस आहे की अशा प्रकारचं हे घडतं आहे. त्यावेळेला मात्र त्याने कळदिवा म्हणजेच अगदी मात्र काय कंदील कंदील घेऊन मात्र तो आला आणि आल्यानंतर मात्र त्याने म्हटले, काय म्हणले ते, गोसाव्या ती येथं कोणी आणले रे? आणि अरे हे तर चोर नाही, हे तर गोसावी आहेत आणि या गोसाव्यांना इथे कोणी आणलं? फेडी जाऊजी श्रीचरणू. आणि म्हणून त्यांच्या पायातून आता ह्या काय काढून टाका, बेड्या काढून टाका. गोसावी उगीची, गोसावी काहीही बोलले नाहीत. पुढे ती तेनी म्हणतले गोसावी उगीची, पुढं ती तेनी म्हणतले श्रीचरणू फेडी जोजी. आणि मग मात्र काय पुन्हा त्यांनी वारंवार सांगितलं आणि त्यांच्या पायातून बेड्या काढून घेतल्या. सर्वज्ञ म्हणतले आधी सांगाती तेनी म्हणतले. आणि त्यांनी सांगितलं की माझ्यासोबत म्हणजे सांगात धर्म जे आहेत, माझ्यासोबत असणाऱ्या जो माणूस आहे त्याला वाचवण्यासाठी जो धर्म आहे तो मात्र कसा त्यांनी सोबत असणारा जो काही चोर होता त्याला त्याचीसुद्धा सोडवणूक स्वतःबरोबर कशी केली याचा वृत्तांत सांगत असताना ते असं म्हणतात की ते म्हणाले की माझ्या पायातल्या बेड्या काढायच्या अगोदर तुम्ही काय करा की पुरी पहिल्यांदा माझ्या अगोदर जो हा जो चोर तुम्ही इथे आणून ठेवलेला आहे, त्याच्या पायात जे हातापायात बेड्या टाकलेल्या आहेत त्याला पहिल्यांदा सोडा, नंतर मला सोडा. त्याने म्हणतले फेडा गा सांगा तिची आहे की. आणि मग मात्र अधिकाऱ्याने सांगितलं ठीक आहे गोसावी म्हणतायत तर मग मात्र त्यांच्यासोबत असणारा जो चोर आहे त्यातलाही मात्र मोकळं करा. मग गोसावी अशी मर्दना. आणि मग मात्र गोसाव्यांचं मालिश मादणे आंघोळ झाली. त्याच्यानंतर सांगाती उटीला न्हाली. सोबत मात्र त्यांच्यासोबत जो दुसरा चोर होता त्यालाही मात्र तशाच प्रकारे त्याचीही आंघोळ वगैरे झाली. गोसावी अशी आरोगणा सांगाती या जेवण झाले. आणि मग मात्र गोसाव्यांचं जेवण झालं आणि सोबत असणारा चोर होता त्यालाही जेवण दिलं. गोसावी पहडू, गोसावी मात्र झोपले. आणि गोसावी झोपल्यानंतर सांगाती निजला, त्यांच्यासोबत असणारा चोर जो होता तोही झोपला. आणि झोपल्यानंतर मग काय झालं, एक प्रसंग पुन्हा असा घडला की मग सांगाती म्हणतले आणि सोबत असणारा चोर म्हणाला, काय म्हणाला, जे जी मिया अन्याय थोर केला असे. त्यांनी सांगितलंय की गोसाव्यांना की मी काय केलेलं आहे, माझ्या हातून फार मोठा घोर असा अन्याय घडलेला आहे. हे माते न रखती तरी मी जाओ. हे जर मात्र माझ्यावरती जर दृष्टी ठेवणार नसेल, जर मात्र मला थांबवणार नसेल तर मग गोसावी मी निघून जाऊ. गोसावी अनुज्ञा दिली आणि गोसाव्यांनी सांगितलं ठीक आहे बाबा तू निघून जा.
तो निघाला. उदयाची गोसावीपाशी तो अधिकारी आला आणि दुसऱ्या दिवशी दिवस उजाडल्याबरोबर तो अधिकारी मात्र गोसाव्यांजवळ आला आणि आल्यानंतर काय त्याने म्हणतले, सांगा ती काय गोसावी पळविला, तुमच्यासोबत असणारा जो चोर होता तो मात्र तुम्ही पळविला, अशा प्रकारे त्यांनी विचारलं. तर काय, तर गोसाव्यांच्या सोबत असणारा चोर त्यांनी जो होता त्या सांगाती असणाऱ्या चोराची सुद्धा मात्र त्यांनी सोडवणूक केलेली होती. अशा प्रकारचा जो काही घटना प्रसंग आहे तो प्रसंग मात्र चोर सांगाती सोडवणे या लीळेमध्ये आपल्याला दिसून येतो. म्हणजेच माहीमभटांनी सांगितलं आहे की आपल्याला की माहीम चक्रधरांच्या सो समवेत असणारा मग चोर असो किंवा कुठलाही व्यक्ती असो, तर मात्र त्याच्यामध्ये परिवर्तन घडवून आणणे किंवा त्याच्यावरती मात्र प्रेमवर्षाव करणे किंवा त्याला त्यातून मुक्त करणे हे जे कार्य हे कार्य आपल्याला या ठिकाणी इथे केलेलं आपल्याला दिसतं. आणि मग मात्र गोसाव्यांनी तिथे त्या तिथे काही काळ त्या ठिकाणी राहून मात्र मग तिथून ते निघून गेले. असा जो वृत्तांत आहे तो वृत्तांत आपल्याला चोर सांगाती सोडवणे या लीळेमध्ये आपल्याला बघायला मिळतो. यानंतरची जी लीळा होती ती वेठी जाणे. वेठी जाणे या लीळेमध्ये मात्र मजुरांच्या सोबत मात्र कामावरती जाणे अशा प्रकारे जी काय तो प्रसंग घडला तो सुद्धा मात्र माहीमभटाने एकांकातला प्रसंग वडो इथे रेखाटलेला आहे. म्हणजेच आपल्याला माहिती आहे की एकांकामध्ये चक्रधरांच्या समवेत कोणी नव्हतं आणि त्याला एकटेच ते भ्रमण करत होते, सर्व समाजाचं निरीक्षण करत होते. इतकंच काय, तर समाज जीवनामध्ये घडलेले जे घटना प्रसंग आहेत, माणसे आहेत, त्या सर्व मानव समूहाचं मात्र त्या ठिकाणी ते निरीक्षण करत होते. आणि असं हे करत असताना आलेल्या अनुभवातून मात्र त्यांना पुढे महानुभाव संप्रदायाची निर्मिती झाली असं आपल्याला दिसते. वेठी जाणे, वेठी जाणे म्हणजे मजुरांच्या सो सोबत कशा पद्धतीने काम करण्यासाठी ते गेले याचासुद्धा वृत्तांत या ठिकाणी आपल्याला दिसेल. वेठी गमन, वेठी गमन म्हणजेच काय, मजुरांच्या सोबत जाणे. गोसाविया गोसावियासी गावी एकी पडवीये पडू, एका गावामध्ये एका पडवी, एका घरी एका गावामध्ये ज्यावेळेला ते गेले त्याला एका पडवीमध्ये, म्हणजे पडवी म्हणजे ओसरी, त्या ओसरीमध्ये म्हणजे आपण ज्याला शाळवाणी वगैरे असं आपण म्हणतो ते, त्या ओसरीमध्ये काय झालं की ते झोपी गेलेत. झोपी गेल्यानंतर ते तर काबाडी राहिली होती. काबाडी म्हणजे काम करणारे मजूर. असे जे काम करणारे जे मजूर होते ते मजूरसुद्धा त्याच ओसरीमध्ये येऊन झोपलेत. उदयाची मोल मोलकये ती एक वेठी धरून नेलीत आणि दुसऱ्या दिवशी दिवस निघाला आणि जो त्या का काबाडी जे कष्ट करणारे जे काही मजूर होते त्यांचा जो मालक होता त्याने मात्र त्या सर्वांनाच मात्र काम करण्यासाठी पुन्हा दुसऱ्या दिवशी घेऊन गेलेत. त्या सरसे गोसाव्या ते नेलेत आणि त्याच्यासोबत मात्र काय, हे तर मजूर नेलेच पण त्यांच्यासोबतच त्या गोसाव्यांनासुद्धा सोबत घेऊन गेलेत. अवघ्याशी शेती पांथा चिरली आणि शेतावरती काम करायला गेल्यानंतर सर्वांनाच काम करण्यासाठी पाथा दिल्यात आणि पाथा दिल्यानंतर एकही पाथ गोसाव्याशी चिरली आणि त्यामध्ये सोबतच जशी इतर मजुरांना काम करण्यासाठी पाथ दिली त्याचप्रमाणे मात्र गोसाव्यांनासुद्धा एक पाथ दिली. अवघ्याची पाथा चालती, सर्वजण आपले काम करायला लागले, सर्वांच्या पाथा पुढे पुढे जायला लागल्या, परंतु मात्र गोसाव्यांची पाथ चालेना. गोसावी मात्र तिथेच बसले राहिले, गोथा गोसाव्यांची काही पाथ चालत नव्हती. गोसावी श्रीकरी गव्हाच्या काडिया दोन्ही घेऊन निश्चय बसले असती. म्हणजे अर्थात ते गहू कापण्याचं काम असावं आणि म्हणून ते त्यांनी गव्हाच्या दोन कांड्या आपल्या हातात घेतल्या आणि ते तिथेच बसले राहिले. त्याला मात्र काय पहिलं पाथा चालेना ते काही, आणि म्हणून पलीकडची पात का बरं चालत नाही? येरी म्हणतले नेनो हा मागे लागूनही निवांत बसला असे. अरे हे पाथ का बरं चालत नाही, हा तर मस्त निवांत बसलेला आहे, याला हा तर काही कामच करत नाही, काही पाथ चालविना, हे पाथ मात्र काही पुढे नेतच नाही आहे, असं मात्र ते म्हणू लागले. तेव्हा ते शेतीचा अधिष्ठाता समोर आला आणि मग त्या शेताचा जो मालक होता तो मालक त्या ठिकाणी समोर आला आणि आल्यानंतर काय म्हणतो बघा, गोसावी आती देखिले आणि म्हणतले, गोसाव्यांना बघितलं आणि म्हणालेत, त्याला आश्चर्य झालं, अरे गोसाव्याशी कोणे रे आणले आणि गोसाव्यांना या ठिकाणी कोणी आणलं? मग त्याने विनविले, गोसावी काटिये तळी बीजे केले. आणि मग मात्र काय गोसावी कुठे काटिये तळी म्हणजे अगदी मात्र त्या तळामध्ये काटिये नावाचं जिथं जे तळ होतं त्या तळामध्ये त्या ठिकाणी गेले. आवघे शेतीचे पदार्थ ओळगिले आणि शेतामध्ये जे जे पदार्थ होते ते ते खाण्याजोग्य ते त्यांना दिले. आरवण झाली, मग तेथून बीजे केले. आणि मग मात्र मजुरांच्या समवेत शेतावरती गेल्यानंतर त्या शेतातले सर्व पदार्थ जे आहेत ते पदार्थ मात्र ती खाल्ल्यानंतर मात्र जेवण झाल्यानंतर मात्र तिथून मात्र गोसावी निघून गेलेत. म्हणजे मजुरांच्या समवेतसुद्धा ते जाऊन मात्र त्यांनी तोही अनुभव आणि घेतलेला आपल्याला इथे दिसतो. त्यानंतर आपल्याला एक पुढली एक जी लिया आहे त्या लियेच्या अनुषंगाने आपण जर बघितलं तर मात्र द्विज गोरक्षण अशा प्रकारची एक लिया आहे. आता द्विज गोरक्षण यामध्ये गाईचं रक्षण कशा प्रकारे चक्रधरांनी केलं, त्यांना गाई चारण्याचं सुद्धा मात्र काम कसं मिळालं हे सुद्धा मात्र आपल्याला, आणि यातून मात्र एक आपण पंचकृष्णांपैकी एक पाचवे कृष्ण कसे आहोत याचा अनुभव जो आहे तो अनुभव आपल्याला या लियेतून येताना आपल्याला दिसतो. आता या लियेमध्ये बघा काय कुठल्या प्रकारचा प्रसंग आहे तो सुद्धा माईमभटांनी कसा रेखांकित केलेला आहे तो सुद्धा आपण इथे बघणार आहोत. आता हे बघत असताना गोसावी गावी एकी पाणीपात्राशी बीजी केली. एक दिवस मात्र काय गोसावी भिक्षा मागण्यासाठी कुठे गेले, त्या गावी गेलेत. ब्राह्मणा एकाच्या घराशी, ब्राह्मण एका ब्राह्मणाच्या घरी गेलेत आणि घरी गेल्यानंतर त्याने म्हणतले, त्याने त्या ब्राह्मणाने म्हटलं का रे बाबा तू असा भिक्षा मागतो त्याच्यापेक्षा मात्र कोणाची गा गोरुवे राखा का, कोणाच्या गाई वगैरे जर राखल्या तुम्ही तर मग मात्र काय तुला कामही मिळेल आणि भिक्षा मागण्याची गरज पडणार नाही. सर्वज्ञ म्हणतले यासी कवणी राखू नाही देती, मी राखायला तयार आहे परंतु मात्र काय मला कोणी रा गाई राखण्याचं कामच कोणी देत नाही आहेत. त्याने म्हणतले आम्ही देऊनी आमची राखा, मी देणार, माझ्या गाई तू राख. सर्वज्ञ म्हणतले हे राखेल परी दोहेना, पण माझ्या काही अटी आहेत, त्या अटी तुम्हाला मान्य कराव्या लागेल. तर कोणत्या? तर त्यांनी सांगितलं हे राखेल परी दोहेना, मी गाई राखणार परंतु मात्र सायंकाळाला दोहणार नाही, सोडणार सोडील परी बांधेना, मी सोडणार गाईला परंतु मात्र बांधणार नाही. त्याने म्हणतले ठीक आहे बाबा तुझं असं म्हणणं आहे तर आम्हीच बांधूनी ना आम्हीच दोहोनी, आम्हीच बांधणार आणि मीच त्या गायींना दोहणार, गाईचं दूधसुद्धा मीच काढणार. गोसावी मानिले आणि मग गोसाव्यांनी मान्य केलं ठीक आहे.
उदयाची तिये गोसावियासी मोठ घालिती, गोसावी गाई सोडिती, राणा चारावया नेती. आणि मग मात्र काय, दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे दिवस उजाडला आणि गोसावी गायीं गोसावी यांनी गाई सोडल्या आणि रानामध्ये चारायला घेऊन गेलेत. सोबत मात्र काय चरावया नेती, गोसावी मोठेचे अन्न आरोगण करते. आणि त्यांना मोठेचे म्हणजेच काय, एक त्यांना शिदोरी, मोठ म्हणजे शिदोरी, आणि शिदोरी त्यांना सोबत दिलेली होती. त्या शिदोरीचं अन्न मात्र त्यांनी जेवण करायचं. सुडा धुती, सुडा म्हणजेच काय तर शिदोरीचा असणारा पालो, कापड जो होता तो कापड धुवून टाकायचा आणि धुतल्यानंतर मात्र काय तर पुढे श्रीमुकुटावरी घालिती आणि मग मात्र आपल्या डोक्यावरती तो कापड ठेवून द्यायचा. शिळा तळ्यावरी बैसती आणि एका दगडावरती बसायचं. गाई श्रीमूर्ती गाई श्रीमूर्ती अवलोकित बैसली असती आणि असंच मात्र त्या मूर्तीचं गोसाव्यांचं अवलोकन करत संपूर्ण गाई बसलेल्या होत्या. आता बसल्या असताना मात्र काय झालं, आनंद रोवती, त्यांना आनंद होत होता. वेळेचा गोसावी गाय घेऊन बीजे करती. मग दिवसभर गाई चरल्या नाही, पण मात्र श्री अगदी चक्रधरांकडे मात्र पाहत त्यांचं अवलोकन करत मात्र दिवसभर बसून राहिल्यात. आनंद त्यांना आनंद व्यक्त करत होत्या. आणि मग सायंकाळच्या वेळेला गा गोसावी गाई घेऊन बीजे करते आणि गाई घेऊन मात्र गोसावी घरी परत गेली. त्या गाईचे बहुत दूध होय. त्या दिवशी गाईने भरपूर अशा प्रकारचं दूध दिलं. मग तेने ब्राह्मणे म्हणतले आपले ब्राह्मणी ते, त्या ब्राह्मणाने आपल्या पत्नीला ब्राह्मणीला म्हटलं, काय म्हणाला, पै आजी दूध बहुत झाले, आज तर गाईने खूपच जास्त दूध दिलं. गाई निकिया चारली आहे, गाई खरोखरच चांगल्या चारल्यात. याची न्हाव्या लोणी घालावे, याचे मोठे दही घालावे. याला आंघोळ करण्यासाठी चांगलं लोणी द्यावं आणि इतकंच नव्हे तर मो शिदोरीवरती दही घालावं असं त्यांनी सांगितलं. यापरी नीचाच्या पसी नीच अधिक गाईचं दूध होय. जे सर्वात कमीत कमी दूध देत होती ती सुद्धा चांगल्या प्रकारे दूध द्यायला लागलेली गाय जी आहेत त्या गायी त्याने बघितल्या आणि त्यानंतर मात्र काय त्याला असं वाटलं की हे काहीतरी याच्यामध्ये आपण हे बघितलं पाहिजे. मग तो ब्राह्मण राखू गेला. मग त्याला असं वाटलं का आपण नेमकं आपण हे बघितलं पाहिजे की हा कुठल्या रानामध्ये गाई नेतो चारायला, काय कशा चारतो, म्हणजे कारण की गाई दररोज दूध जास्त देऊन आलेले आहेत. मग काय तर त्याला तो गाई कवना राणा नेतो असे पहा, त्याच्या मनातला प्रश्न का गाई कोणत्या रानामध्ये हा चारायला नेत असेल असा प्रश्न त्याच्या मनात निर्माण झाला. तवा गोसावियासी एका शिळातळासी आसन, आणि मग मात्र काय झालं, गोसाव्यांचं एका दगडावरती ते बसलेत. गाई स्त्रीमूर् स्त्रीमूर्ती देखुणी अवलोकित आनंद रोवित देखील पाहते तर गाई काय ते श्रीमूर्ती जे आहे त्या श्रीमूर्तीला बघत म्हणजेच गोसाव्यांना बघत आनंद व्यक्त करत मात्र बसलेले आहे, चरत नाही आहे. वे वेरी चारू नाहीत, त्याने दिवसभर राखण केलं, पाहते तर सायंकाळपर्यंत सुद्धा मात्र काय चारा नाही, पाणी नाही. ऐसे देखुनी थोर विस्मय झाला आणि मग त्याला ते ते बघितलं आणि त्याला फार मोठं आश्चर्य झालं.
आश्चर्य या गोष्टीचं की गाय दिवसभर चरत नाही, पाणीसुद्धा पित नाही, पण गाय सायंकाळला मात्र भरपूर असं ते दूध देते. म्हणजे नेमकं हे काय? त्याला मग घरी ब्राह्मणी पुढा सांगू लागला आणि घरी आला आणि आपल्या पत्नीला सांगू लागला, पै आमच्या गाई राखती तो साक्षात श्रीकृष्ण. अगं आपल्या गाई जो राखतो आहे ना तो काही साधारण माणूस नाही, तो तर प्रत्यक्षात म्हणजे साक्षात श्रीकृष्ण आहे. मग तेथीचे वृत्तांत सांगितले आणि मग मात्र त्याने तो जो का रानामध्ये गेलेला होता आणि त्याने जे आपल्या डोळ्याने सर्व घटना प्रसंग बघितलेला होता तो प्रसंग त्याने पूर्ण आपल्या पत्नीला सांगितला. आणि सांगितल्यानंतर मात्र काय, ती दिसी गाई गावामध्ये घातली आणि त्या दिवशी मात्र काय गाई गावामध्ये त्याने आणून सोडून दिल्या. मग बीजे केले, पण घरी मात्र काही गेला नाही, कारण त्या ब्राह्मणाला माहीत झालेलं होतं की हा व्यक्ती म्हणजेच कोण आहे, तर तो साक्षात देव आहे, साक्षात श्रीकृष्ण आहे. आणि अशा वेळी मात्र हा ब्राह्मण मला काही जाऊ देणार नाहीत, मला सोडणार नाही. आणि इतकंच नव्हे तर याला माझ्याविषयी पुन्हा आकर्षण निर्माण होईल. आणि म्हणून त्यांनी पहिल्यांदाच सांगितलं होतं, गाई मी सोडणार परंतु बांधणार नाहीत, आणि इतकंच नव्हे मी गाईला दोहणारसुद्धा नाही. पण अशा वेळी मात्र त्यांनी गायी त्या गावामध्ये सोडून दिल्यात आणि तिथून मात्र गोसावी निघून गेले. द्विज गोरक्षण या लीलेच्या माध्यमातून आपल्याला चक्रधरांच्या ठिकाणी असणारं ईश्वरीत्व जे आहे ते सुद्धा मात्र आपल्याला या ठिकाणी ते दिसते, देवत्व जे आहे ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसते. म्हणजेच आपल्याला महानुभाव संप्रदायाचे आपण जे पंचकृष्ण म्हणतो त्या पंचकृष्णाच्या अनुषंगाने जर आपण जर विचार जर केला तर त्या पंचकृष्णाचं स्वरूप जे आहे, त्या कृष्णाचं स्वरूप जे आहे ते आपल्याला द्विज गोरक्षण या लीलेमध्ये आपल्याला बघायला मिळते. आणि यावरून आपल्याला असं दिसतं की जे श्रीकृष्ण असेल, दत्तात्रय प्रभू असतील, चांगदेव राऊळ असेल, गोविंद प्रभू असतील किंवा चक्रधर असतील, तर अशी जी पंचकृष्ण आहे त्या पंचकृष्णातलं पाचवं रूप जे आहे ते म्हणजे आपल्याला द्विज गोरक्षण या लीलेमध्ये आपल्याला बघायला मिळतं, कारण त्यांच्या त्या कृतीतून आपल्याला ते सगळे साक्षात होताना इथे दिसते. नंतर एकोणचाळीसवी लिया आहेत, आठवण आहे, त्यामध्ये कुंडी राजया दरिसन ही ला ही जी लिया आहे या लियेमध्ये सुद्धा मात्र आपल्याला एक आठवण सांगितलेली आहे. माईमभटाने सुंदर असा प्रसंग इथेही सांगितलेला आहे. आणि ते सांगत असताना ते बघा, कुंडी राजया दर्शन, एका राजाला मात्र गोसाव्यांचं कसं दर्शन झालं आणि त्या दर्शन झाल्यानंतर त्याने मात्र गोसाव्यांचा मात्र कशा प्रकारचा मान सन्मान केला हे सुद्धा मात्र काय आपल्याला या लीलेमध्ये बघायला मिळतो. भैरवी अवस्थान, आता भैरवाचं मंदिर होतं, तिथे वास्तव्य होतं आणि वास्तव्य असताना दिस वीस म्हणजे काही थोडेसे दिवस नाही तर दहा वीस दिवस अशा प्रकारचं त्या भैरवाच्या मंदिरामध्ये त्यांचं वास्तव्य होतं. लोणारी धारातीर्थी आसन, लोणारला धारातीर्थी म्हणजे त्या ठिकाणी जे काही पवित्र असं स्थळ होतं त्या ठिकाणी ते बसायचे. बसल्यानंतर तेथं कान्हरदेव आला आणि मग त्या स्थळी जिथे मात्र गोसावी थांबलेले होते त्याच स्थळी भेट घेण्यासाठी कोण तिथे कान्हरदेव त्या ठिकाणी आला. तेथं गुरुवे सांगितले पुरुष एकू भैरवी असती, आणि त्या तिथे असणारा जो पुजारी होता त्या पुजाऱ्याने सांगितलं की एक व्यक्ती मात्र भैरवाच्या मंदिरामध्ये आहे.
तया उपरी तयासी धारातीर्थी दर्शन झाले. आणि मग मात्र तो पुढे यायला लागला तर धारातीर्थी या ठिकाणी मात्र गोसाव्यांची आणि त्या राजाची कान्हरदेवाची दोघांची भेट झाली. राय हडुपाते वासूची वाखारी मागितली. राजाने मात्र काय केलं की आपल्या कारकुनाला मात्र काय सांगितलं की तू माझ्याकडे ते पैशाची नाण्याची पिश पिशवी दे. मागितली. तिया आसूचा पुंजा दर्शन केला आणि ते सर्व आसूचा म्हणजे त्या नाण्याचा ते संपूर्ण पैसे ते पैसे कोणाला त्या गोसाव्यांच्या समोर ठेवले आणि ठेवल्यानंतर दर्शन केला. कान्हर दया जवेली म्हणतले. आणि मग मात्र कान्हर देवाच्या आजूबाजूला असणारी त्यांचे जे म कारकून मंडळी होती किंवा त्याच्यासोबत असणारे जे सैन्य सैनिक होते, सेनापती होते, ते काय म्हणालेत म्हणाले देव हो घ्या सिंघणाचा कानू प्रसन्न झाला. देव हो घ्या, तुमच्यावरती मात्र हा सिंघणचा हा जो कानू आहे, कान्हर देव आहे, तुमच्यावरती प्रसन्न झालेला आहे, तेव्हा तुम्ही ते स्वीकारायला पाहिजे. गोसावी भूमी जेऊ ते पाहिलेत तवर आहे म्हणितले. आणि गोसाव्यांनी मात्र त्या पैशांकडे न पाहता फक्त जमिनीकडे ते पाहत होते. पाहत असताना मात्र काय तवर राय म्हणतले, काय म्हणाले, सरारे ऐसे काही म्हणत असारे, तुम्ही अशा प्रकारे का बरं म्हणत आहात? कानू तो तुम्हासी की, अरे राजा मी तुमचा, कान्हा मी तुमच्यासाठी आहे, यासी काही कानू, याला मी कुठले, यांच्यासाठी मी कुठला राजा म्हणून आलेलो आहोत. मग त्याने दिठीचे राखण केले आणि मग मात्र काय, मग तेथून गोसावी बीचे केले, त्याने द्रव्ये कुमारेश्वरीची पाळी केली. आणि मग मात्र काय, अशा प्रकारे कान्हरदेवाने जे काही पैसे दिलेले होते त्याने मात्र ते त्या द्रव्यामध्ये त्यांनी तिथेच त्या धारातीर्थ या ठिकाणी कुमारेश्वराची पाळी पार बांधला, काठ बांधला, असा तो त्या ठिकाणी तो खर्च केला आणि तिथून मात्र गोसावी निघून गेले. म्हणजे एकंदरीत आपल्याला एक असं दिसतं की कुठल्याही प्रकारचं म्हणजेच असंग्रहवृत्ती आपण ज्याला असं म्हणतो की आपण पाहतो आहे की यापूर्वी त्यांनी जिथे जिथे त्यांच्या त्यांची अशा प्रकारची पूजा अर्चा करण्यात आली आणि त्यांना नवीन वस्त्र देण्यात दिली, काही कोणी आपल्याला हे दिसतं की कमरपट्टाही दिला, परंतु मात्र त्यांनी कितीही रेशमी वस्त्र दिली असतील किंवा रत्नांनी माखलेला अशा प्रकारचा कमरपट्टाही दिला असेल किंवा त्यानंतर मात्र पैशांच्या पिशव्या दिल्या असेल, परंतु मात्र या भौतिक सुखाच्या किंवा इतकंच नव्हे तर मात्र त्यांनी अशा या कुठल्याही लोभा लोभाच्या बळी मात्र ते कुठेही पडलेले आपल्याला दिसत नाही. म्हणजेच त्यांच्या दृष्टीने ते सगळं नगण्य होतं असं आपल्याला त्या ठिकाणी दिसते. म्हणजे एक राजा असेल तर राजासोबतही मात्र त्यांचं राहणं वागणं किंवा त्यांचा एकच भाव आणि अतिशय गोवारी चिवर निवृत्ती या लीळेमध्ये आपण सुद्धा बघितलं की एखाद्या गुराखी असं जरी असला तर त्याच्याही सोबत मात्र तशाच प्रकारचा प्रेमभाव आपल्याला या ठिकाणी ते दिसतो. म्हणजे एकंदर या पाचही लीळातून मात्र आपल्याला एक असं की सर्वसामान्यांमध्ये वावरणारे चक्रधर आपल्याला या ठिकाणी दिसतात, माणसा माणसामध्ये भेद न करणारे चक्रधर आपल्याला या ठिकाणी दिसतात. आणि इतकंच नव्हे तर सर्व प्राणी मात्र ही एकच आहेत, एकाच ईश्वराची लेकरं आहेत.
असं मानणारे आपल्याला चक्रधर आपल्याला या ठिकाणी आपल्याला दिसतात. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, या पाचही लीळा तुम्हाला अतिशय काळजीपूर्वक तुम्हाला पुन्हा वाचायच्या आहेत, त्याचं वाचन करून नीट समजूनही घ्यायचे आहेत. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओची नक्की तुम्हाला मदत होणार. आणि इतकंच नव्हे तर आपल्या अभ्यासक्रमाच्या दृष्टीने यामध्ये संदर्भासह स्पष्टीकरणाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाच्या अशा ह्या लीळा आहेत. तेव्हा आपण नक्कीच या लीळांचं आपण पठण कराल, वाचन कराल आणि श्रवण कराल. आणि श्रवण करून मात्र अगदी तुम्ही माही म्हाइंभटांनी रेखांकित केलेल्या ज्या आठवणी आहेत त्या आठवणीतील चक्रधरांच्या जीवनातील जी काही गूढ आहेत ते गूढ मात्र एकांकामधलं गूढ जे आहे ते मात्र समजून घेण्याचा प्रयत्न कराल अशी अपेक्षा करतो आणि इथेच थांबूया आपण. धन्यवाद.